कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा, कुमू माहेरला जाते ओ नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. वल्लव रे नखवा वल्लव वल्लव, वल्लव रे नखवा वल्लव वल्लव, वल्लव रे नखवा वल्लव वल्लव, वल्लव रे नखवा वल्लव वल्लव. दर्यावरी आमुचे डोले होते दर्या.
जय श्रीराम मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आप स्वागत आहे. आज रविवार आणि रविवारची सुट्टी आहे आणि तसेच सर्व विद्यार्थ्यांना मे महिन्याची सुट्टी आलेली आहे. तर आम्ही या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत यश दादा, श्रेया दिदी आणि नऊस दादा. या आम्ही सर्वात जाणार आहोत जांभळ्यांना, म्हणजे आंबे, करवंदे आणि जांभळ्यांचा सीझन आहे, ते आपल्या माहीतच आहे. तर आज आम्ही जाणार आहोत जांभळ्यांना आणि जांभळे आपल्याला किती मिळणार आहेत आणि कशा प्रकारे आजचा प्रवास होणार आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला जाऊया, आजचा प्रवास कशा प्रकारे होणार आहे ते पाहूया. आणि चला आपण जाऊया जांभळ्यांना आणि आज किती जांभळे मिळणार आहेत आणि आजचा पूर्ण प्रवास कशा प्रकारे होणार आहे, तर जाऊया आणि पाहूया आजचा प्रवास कशा प्रकारे होणार आहे. तर चला, आपला आता प्रवास चालू केलेला आहे. पाहू शकता या एरियामध्ये आपण जांभळीची झाडं आहेत काही, या झाडांवर जाऊया आणि पाहूया जांभळे आलेले आहेत काय. चल, आमचा प्रवास चालू केलेला आहे, पाहूया आजचा प्रवास कशा प्रकारे होणार आहे ते दाखवतो. दीदीने जांभळे ठेवण्यासाठी पिशवी घेतलेली आहेत आणि सोबत काठी पण आहे. आणि काय घेतले, दोन पिशव्या घेतलेल्या आहेत. दोन पिशव्या आणि एक काठी घेऊन आम्ही प्रवास चालू केलेला आहे. चला जाऊया आणि आजची जांभळांचा प्रवास कशा प्रकारे होणार आहे, जांभळा किती मिळणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर समोर पाहू शकता आपण एक जांभळीचं झाड आहे. हा पाहू शकता समोर जांभळे झाड आहे, त्या जांभळे जाणार आहोत आणि पाहणार आहोत जांभळे आहेत का. आणि आपल्या उजव्या साईडला पाहू शकता वालटी आणि समुद्र किनारा आहे पूर्ण. हा समुद्राच्या किनाऱ्याच्या बाजूला जांभळीचे झाड दिसत आहे. जाऊया आपण त्या ठिकाणी आणि पाहूया जांभळे आलेले आहेत काय.
जांभळीच्या झाडाखाली आम्ही पोचलेलो आहोत आणि वर पाहू शकता जांभळे दिसत आहेत. वर जाऊन आम्ही जांभळे आणणार आहोत. जाऊया जांभळीच्या झाडावर आणि जांभळे. यश दादा आणि नऊज दादा झाडाच्या वर चढत आहेत. तर आम्ही आता जांभळीच्या झाडावर चढलेलो आहोत आणि पाहू शकता जांभळे आहेत, पण खूप दूर दूर आहेत ते. भरपूर जांभळी लागलेली आहेत, पाहू शकता. जांभळे आलेले आहेत, पण ते खूप उंच असल्यामुळे आम्ही बघूया, प्रयत्न करतो थोडे जांभळे पाडण्याचा. नवस हां, पाहू शकता नवस दादा पण आलेला जांभळीच्या झाडावर आणि यश दादा पण पाहू शकता. याच ठिकाणी यश दादा पण आहे, पाहू शकता समोर यश दादा पण जांभळीच्या झाडावर आहे. हां, तर चला तर आता पुढचा प्रवास करूया. जांभळं आहेत पण ते काही 2 दिवसापूर्वी वादळ म्हणजे वारा खूप सुटलेला, त्याच्यामुळे सर्व जांभळे खाली पडले आहेत आणि कच्चे आहेत ते, पूर्ण जांभळे आहेत पण ते कच्चे आहेत. त्या पुढच्या प्रवासामध्ये दुसऱ्या जांभळीकडे आम्ही निघालो आहोत आणि दुसऱ्या जांभळीवर आम्हाला जांभळे मिळतात काय ते पाहूया. समोर आपण पाहू शकता जांभळीचं एक झाड आहे, त्या झाडाकडे आम्ही निघालो आहोत. समोर पाहू शकता एक झाड आहे जांभळीचा, या झाडावर काय जांभळे मिळतात का ते पाहूया. पाहू शकता आम्ही जांभळीच्या खाली आहोत आणि जांभळे आहेत, परंतु खूप उंचावर जांभळे आहेत. जांभळा भरपूर आलेले आहेत. खूप उंचावर असल्यामुळे आम्हाला पाडण्याचा चान्स पण नाही. आणि जांभळे झाड खूपच उंच आहे, त्याच्यामुळे चढण्याचा खूपच अवघड जाणार आहे. त्याच्यामुळं पाहूया मिळतात का. हे उंच आहे. हां, आता काही प्रवासानंतर थोडी विश्रांती करत आहोत आणि विश्रांतीसाठी श्रेया दिदी, नवस दादा एकदा करवंदाच्या झाडावर आणि पारंब्यावर बसून विश्रांती घेत आहेत. आणि वरती आमच्या इथे करवंदाचे झाड आहे पूर्ण आणि करवंदाच्या झाडाच्या खालीच आम्ही विश्रांती घेत आहोत आणि पुढचा प्रवास करणार आहोत. अजूनपर्यंत आम्हाला जांभूळ काय मिळाले नाही. जांभळा होती परंतु ती खूप उंचीवर होती आणि दुसऱ्या जांभळीवर गेलो होतो आणि त्या जांभळीवरची पूर्ण कच्ची जांभळी होती. म्हणजे 2 दिवसापूर्वी वादळ झालं, त्याच्यामध्ये पूर्ण जांभूळ खाली पडले जांभळे, म्हणजे पिकलेले जांभळे पूर्ण खाली पडलेले आणि पूर्ण होते ते कच्चे जांभळे होते, त्याच्यामुळे त्या जांभळ्यावरून आम्ही काही जांभळे घेतलेले नाही. त्या तिसरी एक जांभूळ आहे समोरच आणि त्या जांभळीच्या झाडावर आम्ही जाणार आहोत आणि त्या ठिकाणी जाऊन जांभळे मिळतात की नाही ते पाहूया. थोड्या वेळानंतर विश्रांतीनंतर आम्ही पुढचा प्रवास चालू करणार आहोतच. निसर्गाच्या सानिध्यामध्ये एक झाड आहे आणि करवंदाचे झाडाच्या बाजूला झाड लागून आहे आणि पाहू शकता झाडा कशा प्रकारे आकार आहे ते तुम्हाला मी दाखवत आहे. एक झाड आहे, मध्येच आम्हाला एक झाड दिसलेलं आहे आणि झाडाला आकार पाहू शकता कशा प्रकारे आहे ते. ते चित्र विचित्र असं म्हणजे असं झाड आहे. आणि मे महिन्याच्या सुट्टीमध्ये बच्चे कंपनीनी सर्व मुलांनी येऊन येऊन ते बसण्यासाठी आसन केलेले आहे. करवंदाचे झाडाचे मूल आहे आणि झाडाचे मुलाचे बसण्यासाठी आसन पाहू शकता कशा प्रकारे केले आहे ते. या ठिकाणी एकदम प्लेन केलेले आहे बसण्यासाठी. 4-5 मुलांचा ग्रुप आला तर इथे बसू शकतात असा केलेला आहे. आणि आपण पण आता इथं विश्रांती करूया. आणि आमच्यासोबत आलेला आमचा मोती कुत्रा आहे आणि आम्ही कुठं पण आंब्यांना करवंदांना गेलो तरी आमच्यासोबतच असतो असा मोती कुत्रा. यश आणि श्रेया दिदीने शिकवलेला असा मोती आणि जे दिदी लाडाने चिंटू असे चिंटू चिंटू पण बोलले जाते. हर्ष पाहू शकता. मध्येच आम्हाला प्रवासादरम्यान दवस दादाला मिळालेला आहेत आग, म्हणजे आगीचे दगड मिळालेले आहेत. ते घासल्यानंतर आग उडते. बरोबर ना? दाखव.
आता दिसणार नाही.
खूप ऊन असल्यामुळे दिसत नाही आग उडताना. पुन्हा एकदा प्रवासानंतर आम्ही पुन्हा एकदा दुसऱ्या तिसऱ्या जांभळीवर आलो आहोत. पावसाच्या तिसरे एक जांभूळ आहे इथे, या ठिकाणी जाणार आहोत. हां, पुन्हा एकदा प्रवासादरम्यान आम्ही एक जांभूळ दिसलेले आहेत. या जांभळीच्या झाडाखाली आलो आहोत आणि दिदीला मिळाले आहेत पडली जांभळे, पाहू शकता. हां, पाहू शकता दिदीला पहिलेच जांभूळ मिळाले आहेत आणि जांभळीवर जांभळे आहेत आणि जांभळीचे झाडावरून पडलेली जांभळी पाहू शकता किती आहेत ती. अशी जरा अशी दे पाहिजे इकडं. पाहू शकता दिदीला एक जांभळीच्या टांगून पाडून दिलेलं आहे दादानी आणि जांभळी झाडावर फांदीवर पण खूप जांभळे आलेले आहेत. एक साईडला जांभूळ खात पण आहेत.
क्वीन आहे, क्वीन.
यावर्षी जांभळे भरपूर आलेले आहेत आणि या जांभळीवरून आम्ही खूप भरपूर असे जांभळे खाल्लेले आहेत आणि अजून ते खात आहोत. पाहू शकता.
दीदीला भरपूर जांभळे मिळाले आहेत, पण काही कच्ची पण आहेत. पाहू शकता पूर्ण जांभूळ झालेले आहेत आणि खाण्यासाठी भरपूर अशी मजा येत आहेत. खूप आता जांभळे मिळाले आहेत आणि ते आमच्या हातामध्ये आता कॅच करणार आहेत. थांब हा दीदी, थांब, मी घेते, थांब दे. दीदीने कॅच घेतलेली पण आहेत, पाहू शकता. दाखव तिथे. खूप मस्त झालेली जांभळे आहेत आणि मी एक खात आहे त्यामधला आणि दीदी बाकी खाणार आहेत. खा. पावसामुळे आणि वादळे वाराची मुलं पूर्ण जांभळीची वाट लागली आहे, म्हणजे पूर्ण झालेली जांभळी पूर्ण खाली पडलेली आहेत. पाहू शकता किती जांभळी खाली पडली आहेत आणि कच्चे पण आहेत तिथे. जांभळी फुटत आहेत, एवढी जांभळी या जांभळीवर आलेली आहेत, पाहू शकता.
मी खाली नाही, थांब, पोट भरू दे माझं. कच्चे आहेत सगळे.
हा ते पाहू शकता. हां, दीदीने कॅच घेतलेलं आहे, पाहू शकता. दाखव.
आता मी एक मोठा दिसते. ती काठी धर.
पाहू शकता दीदीला एक चांगल्या प्रकारचा जांभूळ मिळाला आहे. खूप असा मोठा आणि एक सुंदर झालेला जांभूळ आहे. पाहू शकता मी हातामध्ये थोडे जांभळे घेतले आहेत.
साधी भोळी कोकणची माणसं साधी भोळी.
मी काही जांभळे दिलेले आहेत आणि कॅच घेत आहेत.
काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली.
यश दादा आता जांभळीचे झाडावर आहेत, पाहू शकता जांभळा किती लागलेले आहेत आणि भरपूर जांभळे आहेत त्या ठिकाणी.
शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा.
मित्र आवरे गावातील राजेश दादा हे पण जांभळांना आलेले आहेत, पाहू शकता. व्हिडिओ चालू मध्ये. भरपूर जांभळे खाल्ले आहेत, पाहू शकता जांभळे खूप आलेले आहेत आणि भरपूर खाली आणि थोडे घरी नेण्यासाठी दीदीने घेतलेले आहेत. दीदी दाखव, एक नाही पूर्ण जांभळा दाखव आणि पूर्ण जांभळा तुम्हाला दाखवतो मी. थोडे घरी नेण्यासाठी पण जांभळं आम्ही घेतलेली आहेत. चला आपण आता परतीचा प्रवास म्हणजे घरचा प्रवास करूया. भरपूर आज जांभळे खाल्ले आहेत आणि प्रवास पण खूप मस्त झालेला आहे आणि टॉमी पण इथे दमलेला आहे धावून धावून चिंटू. आणि चला घरचा म्हणजे परतीचा प्रवास आपण चालू करूया. चला पुन्हा एकदा आम्ही परतीचा प्रवास चालू केला आहे आणि भरपूर जांभळे खाल्ले आहेत, थोडी घरी नेण्यासाठी पण घेतली आहेत आणि किती जांभळे मिळाले आहेत ते तुम्हाला मी आज दाखवून तर आहे. घरी जाऊन मी की दाखवणार आहे. पुन्हा एकदा आम्ही परतीचा प्रवास चालू करून घरी पोहोचलेलो आहोत आणि दीदीने खाण्यासाठी थोडी घरी जांभळे आणलेली आहेत. किती आणलेली आहेत ते पाहूया. भरपूर जांभळे खाली आम्ही आणि आता थोडी घरी खाण्यासाठी दीदीने पाहू शकता थोडी घरी पण जांभळे आणलेली आहेत.
एवढे जांभळे घरी खाण्यासाठी दीदीने आणलेले आहेत, पाहू शकता. आणि आजचा पूर्ण तुम्हाला ब्लॉग कशा प्रकारे झाला आहे ते तुम्हाला दाखवलेले आहेतच आणि पूर्ण प्रवास तुम्हाला आजचा दाखवलेला आहे. आणि आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला, बाय, ओके.